संपूर्ण महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या महापालिका निवडणुकांमध्ये AIMIM पक्षाने अपेक्षेपेक्षा मोठे यश मिळवत राजकीय वर्तुळाचे लक्ष वेधून घेतले आहे. अनेक शहरांमध्ये MIM king मेकरच्या भूमिकेत उभा राहताना दिसत असून सत्ता समीकरणे बदलण्याची ताकद पक्षाने दाखवून दिली आहे. मात्र या सगळ्यात Solapur शहराचा निकाल विशेष ठरतो. शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष नसतानाही झालेल्या निवडणुकीत MIMने थेट 8 जागांवर विजय मिळवत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला आहे. या यशामागे पक्षाचे एकमेव खासदार असदुद्दीन ओवेसी आणि सोलापूरचे पक्ष निरीक्षक अनवर सादात यांनी घातलेले विशेष लक्ष निर्णायक ठरल्याचे बोलले जात आहे. दरम्यान महापालिकेतील गटनेत्यापदी वाहिदा भंडाले यांची निवड करण्यात आली असली तरी आता पक्षात नव्या वादळाची नांदी झाली आहे. कारण स्वीकृत नगरसेवक पदासाठी सुरू झालेली जोरदार रस्सीखेच. या पदासाठी सध्या राजकीय वर्तुळात अनेक नावे चर्चेत आहेत. यामध्ये प्रामुख्याने ॲडव्होकेट अब्दुल्ला डोणगावकर, नय्यूम सालार, हरीश कुरेशी तसेच माजी नगरसेवक आनंद चंदन शिवे आणि मनोज शेजवाल यांच्या नावांची जोरदार चर्चा रंगली आहे. पक्ष नेतृत्व कोणाच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब करणार आणि या निर्णयामुळे सोलापूरच्या राजकारणाला कोणती नवी दिशा मिळणार हे पाहणे आता सर्वांनाच उत्सुकतेचे ठरणार आहे. या बातमीचे वृत्त संकलन केले आहे LOKRAJYA NEWS चॅनलचे पत्रकार फैयाज शेख यांनी.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.